नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचल्या जातील. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. वित्त विभागातर्फे संचालक लेखा व कोषागारे कोकण विभाग यांच्यामार्फत कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गाची भरती जाहीर करण्यात आलेली आहे. त्याची पदे पाहू शकता आपण. एकशे एकोणऐंशी पदाची ही जाहिरात दिलेली आहे. उभं आडवं आरक्षण पुढील तक्त्याप्रमाणे दिलेले आहे. त्यामध्ये अनाथांना दोन पदे तसेच दिव्यांगांना सात पदे सुनिश्चित करण्यात आलेली आहे. ही एकूण पदाच्या अनुषंगाने असतात ही पदे. त्यानंतर आपण पाहूया परीक्षेचा कालावधी कसा असणार आहे फॉर्म भरण्याकरता. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी हा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत असणार आहे. कनिष्ठ लेखापाल या पदाकरता शैक्षणिक अर्हता पाहूया. संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच तांत्रिक अर्हतेमध्ये मराठी टंकलेखन किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट इतकी वेगमर्यादा शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण करणाऱ्या उमेदवारांना लागू राहील. त्यानंतर आपण फी स्ट्रक्चर पाहूया. अराखीव म्हणजे खुला प्रवर्गाकरता रक्कम रुपये एक हजार तसेच अराखीव उमेदवारीकरता नऊशे रुपये. माजी सैनिकांकरता परीक्षा शुल्क असणार नाही. वयोमर्यादा पाहू आपण. एकोणावीसपेक्षा कमी नसावे तसेच अडोतीस वर्षापेक्षा जास्त असणार नाही खुल्या प्रवर्गाकरता. मागास मागासवर्गीय व्यक्तींसाठी त्रेचाळीस वर्ष तसेच दिव्यांग व अनाथ उमेदवारांकरता वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे. ऑनलाईन अर्ज हा Mahakosh dot Maharashtra dot G O V या संकेतस्थळावर भरायचा आहे. त्याबाबतची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.